आजच्या नागपंचमीच्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सोशल मीडिया हँडलवरून त्यांनी एक व्यंगचित्र शेअर केलंय. या व्यंगचित्रामध्ये काका पुंगी वाजवतायत आणि तीन नागोबा डोलताना दाखवलेत. अर्थातच पुंगी वाजवणारे काका म्हणजे शरद पवार आहेत आणि त्यावर डोलणारे नागोबा म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत आहेत. व्यंगचित्र दिलखेचक आहे, किंबहुना शिवसेनेच्या मूळ परंपरेशी सुसंगत आहे. कारण जी शिवसेना मुळातच बाळासाहेबांच्या प्रखर व्यंगचित्रामधूनच जन्माला आली, त्या परंपरेतून एकमेकांवर टीका होणं अगदीच स्वाभाविक आहे. आणि नागपंचमीच्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर व्यंगचित्रात्मक टीका करून ती परंपरा पाळली आहे, यात कुठलीही शंका नाही. पण तरी देखील वर उल्लेख केलेला सवाल तयार होतोच, तो म्हणजे काकांची पुंगी जरूर निघाली, पण नागोबा नेमका कोणता डुलायला लागलाय हा तो सवाल आहे. कारण गेल्या काही दिवसांमधल्या ज्या राजकीय घडामोडी मुंबईत घडल्या त्यातून तर काही वेगळंच चित्र महाराष्ट्रात दिसायला लागलंय. काकांनी म्हणजे शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकदा नव्हे दोनदा भेट घेतली. ती धारावीच्या विकासाची कंत्राट अदानी समूहाला देण्याच्या मुद्द्यावर होती. हे आता उघड गुपित राहिलंय, किंबहुना हे गुपित आता उघड झालंय. त्या उलट धारावीच्या मुद्द्यावर जे काँग्रेस आणि ठाकरे यांची शिवसेना एक आहे, त्या दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी काल परवाच दिल्लीत झाल्या. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सोनिया गांधी आणि राहुल गांधींना भेटून आले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची एकूणच फेरमांडणी होताना दिसतीये का, असा सवाल तयार झालाय. किंबहुना महाराष्ट्राचं राजकारण त्या दिशेनेच निघालं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं काकांची पुंगी निघाली, नागोबा डुलायला लागला असं व्यंगचित्र बाण जरी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेवर सोडला असला तरी प्रत्यक्षात काकांची पुंगीवर नेमका कोणता नागोबा डुलायला लागलाय हा खोचक पण गंभीर सवाल आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.